भारतीय समाजात दलितांसारखे स्त्रियांची अवहेलना झाली होती. शूद्र गवार नारी ये सब ताडन के अधिकारी असे संत तुलसीदास म्हणून गेले. भारतीय समाजरचनेत भारतीय स्त्रियांची उन्नती आणि अवनती या नावाचा त्यांनी विचार प्रवर्तक ग्रंथ लिहिला. स्त्रियांना संपत्तीत मिळणारा अधिकार मुलाबरोबरच मुलींनाही तेवढाच अधिकार हिंदू कोड बिलात समाविष्ट आहे. स्त्री पुरुषात समानता आजवर पुरुष प्रधान संस्कृतीत हिंदू कोड बिलामुळे वैचारिकतेमुळे क्रांतिकारक भर पडली आहे, हे आपण विसरून चालणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते. अमर्याद लोकसंख्या ही समाज विघातक आहे आणि आत्मघातकी लोकसंख्या वाढ शोषित, दलित, वंचित सामाजिक थरात होत असल्याने त्यांची परिस्थिती सुधारण्याची सर्व आशाच मावळते. बाबासाहेबांनी संतती नियमांचा पाठपुरावा केला. बाबासाहेब केवळ समाज सुधारक होते असे नाही, तर राजकारण, पत्रकारिता, अर्थशास्त्र ही दालने त्यांनी संपन्न केली होती. साहित्य, कला, शिल्प, संगीत ह्यातही त्यांना रुची होती. मास्टर कृष्णराव एकेकाळी बुद्ध प्रार्थनांना संगीत देत होते. बाबासाहेबांची तशी स्वतःची इच्छा होती. संगीतावर बोलताना बाबासाहेब म्हणाले, अरे आपल्या देशात पुष्कळ वाईट गोष्टी आहेत, पण एक गोष्ट अशी की तिच्या चांगुलपणाला तुलनाच नाही. आपलं अभिजात संगीत, पूर्वसुरांनी विचार केलेलं, तारस्वरांचा पूर्ण आविष्कार असलेलं असं संगीत परिपूर्ण, जगात कुठेही त्याला तुलना नाही. आयुष्याच्या शेवटी चित्रकला, व्हायोलिन, तबला इत्यादी गोष्टीत देखील त्यांनी रस घेतलेला होता.
सन हा आलाय गो आलाय गो विश्व शांतीचा. सन हा आलाय गो आलाय गो विश्व शांतीचा.
चांद फुललाय गो फुललाय गो बुद्ध पुनवेचा. चांद फुललाय गो फुललाय गो बुद्ध पुनवेचा.
प्रभात फेरी बुद्ध विहारी बुद्ध पूजेला जाऊया गो.
त्रिसरणाची पंचशिलाची जाऊन ज्योती लावूया गो.
हे प्रभात बुद्ध विहारी बुद्ध पूजेला जाऊया गो.
हे त्रिसरणाची पंचशिलाची जाऊन ज्योती लावूया गो.
क्षितिजावरून अंधारा अरुण अरुण उगवलाय.
आया बायानो सुवासिनीनो संगतीला चला गो.
गौतमाचे गीत प्रीतीचे संगीतावर डोला गो.
आया बायानो सुवासिनीनो संगतीला चला गो.
गौतमाचे गीत प्रीतीचे संगीतावर डोला गो.
डौलान डौला आनंदी झुला आनंदी आनंद झालाय.
मायावतीचा हा सुकुमार ओवाळूयावर पंचप्राण.
महामानव युग पुरुष हा शांती अहिंसेचे वरदान.
मायावतीचा हा सुकुमार ओवाळूयावर पंचप्राण.
महामानव युग पुरुष हा शांती अहिंसेचे वरदान.
प्रज्ञाशीलाचा बुद्ध दयेचा संदेश आलाय गो.
सन हा आलाय गो, आलाय गो विश्व शांतीचा. सन हा आलाय गो, आलाय गो विश्व शांतीचा. चांद फुललाय गो, फुललाय गो बुद्ध पुनवेचा. चांद फुललाय गो, फुललाय गो बुद्ध पुनवेचा. सन हा आलाय गो, आलाय गो विश्व शांतीचा. सन हा आलाय गो, आलाय गो विश्व शांतीचा.